नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, आपल्या शेजारी पाकिस्तान आहे, शेजारी बांगलादेश आहे. इथं कुठेही काही हालचाल झाली तर आपल्याला लगेच ह्या सगळ्या गोष्टी समजतात. खरं तर एक 15-20 दिवसापूर्वी बांगलादेशामध्ये मोठी उलथापालथ झाली. आता ही उलथापालथ का झाली, कशी झाली, याच्या बाबतीत फार मोठं राजकारण आहे. खरं तर युरोपीय देशाने याच्या बाबतीत 5-7 महिन्यापूर्वीच या सगळ्या घडामोडीचा अंदाज वर्तवला होता आणि सत्ता पलट होणारे राष्ट्रवादी नेत्या आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांचं सरकार जे काही उलथवण्यात आलं, खरं तर मुद्दा आरक्षणाचा होता, विद्यार्थ्यांचा होता. सरकारने पण याच्यामध्ये अध्यादेश काढला होता आणि सुप्रीम कोर्टाने पण हा निकाल रद्द केला होता. खरं तर हा विषय संपायला पाहिजे होता, पण तो संपला नाही. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये युरोपियन देश उलथापालथीच्या पाठीमागे होते, अमेरिकेचा हात आणि जॉर्ज सोरोससुद्धा यामध्ये सहभागी होता. खरं तर जॉर्ज सोरोसला बांगलादेशावर अशा पद्धतीचं उलथापालथ करून त्याचा परिणाम भारतावर कसा होईल, जी परिस्थिती बांगलादेशाची निर्माण झाली, बांगलादेशामध्ये जी काही उलथापालथ झाली ती भारतामध्ये कशी होईल, या मनसुबेसुद्धा या लोकांचे आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भारताच्या लोकांमध्ये सुद्धा अशा प्रकारची भावना कशी निर्माण होईल, म्हणूनच हा अटॅक बांगलादेशावर करण्यात आलेला आहे, हे आपल्याला सुद्धा समजलं पाहिजे. पण यामध्ये काही लोक अक्षरशः बळी जाताना बघतोय आपण आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे काही विरोधक असतील, लोकांना मोदींना विरोध करायचा आहे, लोकांना भारतीय जनता पार्टीला विरोध करायचा आहे. आता 10 वर्षापासून खरं तर हे काँग्रेस झालं आणि काँग्रेसबरोबर असलेले घटक दल झालं, हे सत्तेच्या बाहेर आहे. हे अक्षरशः जसं पाण्या वाचून मासे तडफडतात तसे हे राजकीय पक्ष सत्ते वाचून यांची तडफड झाली आणि नरेंद्र मोदी 2014 पासून पंतप्रधान आहे. आता 2024ला सुद्धा त्यांची सत्ता आली, म्हणजेच 2024 ते 2029, 2029ला जर लोकसभेची निवडणूक होईल तोपर्यंत आता यांचा धीर राहिला नाही, हे अधीर झाले. मग काय करायचं? मग यांनी परिस्थिती जी बांगलादेशची निर्माण झाली किंवा बांगलादेशमध्ये जो तख्तापलट झाला तशी परिस्थिती भारतात येऊ शकते, भारताचं पण असं होऊ शकतं. खरं तर या सगळ्या जे काही इंडी आघाडी असेल किंवा विरोधक असतील, हे आता 2024च्या निवडणुकीमध्ये लोकशाही, हुकुमशाही, तानाशाह, हिटलर या अशा प्रकारचं जे काही शब्दावली प्रचारात वापरत होते, खरं तर यांना थोडीफार जनाची नाही तर मनाची लाज वाटायला पाहिजे. आपण लोकतंत्र, लोकशाही, इथं तानाशाही यायला नाही पाहिजे, लोकशाहीची हत्या नाही व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं जे काही शब्दावली वापरत होतो आणि आपल्याला लोकशाहीची थोडीफार जरी चाड असेल तर अशा प्रकारचं जे काही लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहे त्या सरकारच्या बाबतीत आपण काय बोलतोय, आपल्याला थोडीफार लाज वाटली पाहिजे की आपण ह्या बांगलादेशच्या तुलना आपण भारताची करतोय. बांगलादेशमध्ये तानाशाह सरकार होतं का? बांगलादेशमध्ये हिटलरची सरकार होतं. शेख हसीना कोणत्या तानाशाह होत्या? 4 वेळा शेख हसीना लोकशाही मार्गाने निवडून आल्या. त्यांनी कुठं तानाशाही केली, कुठं त्यांनी कोणाला जेलमध्ये टाकलं? पण नरेंद्र मोदींचा विरोध करायचा आहे. नरेंद्र मोदींचा विरोध करता करता तुम्ही मित्र देशाच्या एका माजी पंतप्रधानाच्या बाबतीत सुद्धा तुम्ही वाईट बोलणार. खरं तर उद्धव ठाकरे, शरद पवार हे यांचं काय बोलतात आणि यांचं कुठलं राजकारण आहे तेच समजत नाही. आता उद्धव ठाकरेने म्हणायचं नाही, नाही तिथं तानाशाह होतं, तिथं विरोधकांना अमकच केलं होतं, मग ते कसं होतं, मग ते इथंही होऊ शकतं. तोंडातला काहीही बोलायचं, तोंडात येईल ते बोलायचं, घाणेरडं बोलायचं. खरं तर तिथं जो काही शिल्लक असलेला हिंदू, त्यामध्ये त्या हिंदूंमध्ये 90% दलित आहे. त्या दलितांच्या बाबतीत बाकी कोणी चौकशी करायची नाही. ते का मरतात ते तो कारण सगळा टेम्पो आता सरकार तर गेलं बांगलादेशाचं, तिथं अंतरिम सरकार आहे, तरी पण हिंदूंवर होणारे अत्याचार कमी होत नाही. रोज आपण बघतोय की बांगलादेशमध्ये हिंदूंच्या हत्या होतात आहे, हिंदूंच्या मुलीबाळींवर बलात्कार होतात आहे, त्यांच्यावर अत्याचार होतात आहे, हिंदूंची मंदिरं जाळली जातात आहे, चर्च जाळले जातात आहे आणि दलितांवर हिंदूंवर सातत्याने अत्याचार होत आहे. पण विरोधकांनी चिवसुद्धा बोलायचं नाही. आता बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतात, कोणी ट्विट करायचं नाही, कोणी बोलायचं पण नाही. काय कारण आहे? अल्पसंख्याक जे काही करार झालेले असतात, आपल्याकडं साधं एखाद्या मुस्लिम समाजाच्या माणसावर अत्याचार झाला किंवा गंभीर एखादी घटना झाली तर अख्खा देश हे लोक डोक्यावर घेतात. आणि मग इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशमध्ये जे काही अल्पसंख्याक आहे, हिंदू आहे, दलित आहे, यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार होतात, यांच्या तोंडातून शब्द सुद्धा निघत नाही. न राहुल गांधी, न प्रियंका गांधी, न अखिलेश यादव, न मायावती, न उद्धव ठाकरे, न शरद पवार. का ते माणसं नाही आहेत? फक्त बांगलादेशचे हिंदू हे आपले मतदार नाही. आणि मग यांच्याविषयी आपण आवाज उठवला तर आपले जे काही भारतातले मतदार, जे मुस्लिम मतदार आहे, आपली वोट बँक आहे, ती नाराज होईल. आणि मग आपण हिंदूंच्या बाबतीत बोलतोय, पण ते हिंदू बांगलादेशमधले ते तर काय आपल्याला मतदान करायला येणार नाही आणि ते त्यांचं आपल्याला मतदान पडणार नाही, पण आपलं मतदान आपलं का कमी करून घ्यायचं, आपले मुसलमान मतदार का नाराज करायचे, म्हणून आपण साधं तिथल्या हिंदूंच्या बाबतीत बोलायचं पण नाही. अशा पद्धतीनं जे काही सिलेक्टिव्ह लोक वागतात त्याची सर्वदूर निंदा झाली पाहिजे. या बाबतीत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी स्पष्टपणे काय म्हटले बघा.
के अस्तित्व को नहीं मानते, जो कृष्ण के अस्तित्व को नहीं मानते, जिन लोगों के मन में भारतीयता के प्रति कोई सम्मान का भाव नहीं, जिन लोगों के मन में ये कोई भाव नहीं कि दुनिया के किसी कोने में कोई हिंदू प्रताड़ित हो रहा है तो उसके प्रति आवाज उठा सके, क्योंकि उसमें भी उन्हें लगता है कि अगर हम आवाज उठाएंगे तो कहीं यहां उनका वोट बैंक न खिसक जाए। वोट बैंक भी जिनको दुनिया के अंदर होने वाले किसी अत्याचार में वोट बैंक दिखाई देता हो, वो आपके हितैषी कैसे हो सकते हैं?
याद रखना, जो बांग्लादेश में हो रहा है, जो चर्चाएं हो रही थी अभी, वहां 90% जो हिंदू बचा है वह दलित समुदाय से है। और मैं इसीलिए कहना चाहूंगा, ये जो सबके मुंह सिले हुए हैं, इसलिए सिले हुए हैं क्योंकि इनके मालूम है कि बांग्लादेश को हिंदू उनका वोटर नहीं होगा। वह हिंदू है, ये हो सकता है उसकी गलती हो, लेकिन हम उसको गलती नहीं मानते, हम उसको मानते हैं उसका सौभाग्य है कि वह हिंदू है और उसकी रक्षा करना हम सबका दायित्व है। उसकी पीड़ा के साथ खड़ा होना हमारा दायित्व है। हमारे लिए वह हिंदू है, एक मानव है, एक मानव के नाते उसकी मानवता की रक्षा करना, उसके जीवन को संरक्षण देने के लिए एक आवाज उठाना, ये हमारा दायित्व है और हम अपने इस दायित्व को निर्वहन जीवन भर करेंगे। ये किसी भी पक्ष और विपक्ष का मुद्दा नहीं, बल्कि मानवता को बचाने का मुद्दा है। राक्षसी वृत्तियां जब भी धराधाम पर प्रबल होंगी, उनका मुकाबला करने के लिए हमें तैयार होना पड़ेगा।
त्यामुळं योगींचा विषय असा आहे की ते कुठला कोणाला खुश करायचं आणि कोणाला नाराज करायचं हा विषय त्यांच्याकडे नाहीच आहे. ते हिंदू धर्माचे धर्मगुरू आहेत, ते योगी आहेत. देशामध्ये हिंदू तर सुरक्षित त्यांनी ठेवलाच आहे, पण परकीय देशामध्ये कुठेही एक सुद्धा हिंदू असेल आणि त्याची हत्या होत असेल तर त्याच्या बाबतीत ते आवाज उठवतात. याला ह्या सगळ्या गोष्टीचं महत्व आहे. खरं तर पंतप्रधानांनी जेव्हा बांगलादेशमध्ये ही उलथापालथ झाल्यावर तिथं नवीन जे काही सरकार, अंतरिम सरकार स्थापन झालं, या सरकारला जी काही त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि त्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलं की इथं असलेल्या हिंदूंची तुम्ही सुरक्षा केली पाहिजे. काय होणारे अत्याचार आहे, हिंदूंच्या मंदिरांवर होणारे अत्याचार आहे, हे तात्काळ थांबले पाहिजे. हा बोलणारा पहिला पंतप्रधान आहे. खरं तर हिंदू हे वर्ड वापरायला सुद्धा काही लोकांचे हात लकवा मारतात, बोलत तर नाहीच आहे, पण ट्विटरवर सुद्धा हिंदू शब्द लिहायला काही लोकांना जमत नाही. पण पंतप्रधानांनी बाकी स्पष्टपणे जे काही ट्विट केलं त्यामध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार तात्काळ थांबले पाहिजे, त्यांची सुरक्षितता सुनिश्चित केली पाहिजे, अशा प्रकारचं ट्विट तिथल्या जे काही हंगामी पंतप्रधान झाले त्यांना केलेले. बाकी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काही लोकांना तर खरं तर शरम वाटली पाहिजे. हे काही कथित नेते, जे काही किसान नेते, हे खरं तर यांच्या दोन दोन पार्श्वभागावर लाता घालून जेलमध्ये घालण्याजोगे लोक. यांनी देशामध्ये अराजक कसं माजेल, देश विभाजित कसा होईल, देशामध्ये दंगली कशा होतील, शेतकऱ्यांच्या आडून हे वर्ष वर्षभर अक्षरशः रस्ते अडवून बसतात. यांची जागा खरं तर जेलमध्ये. हे बोलतात.
भाई, बांग्लादेश में 15 साल से जो आदमी सत्ता पर काबिज है, विपक्ष के नेता साहब जेलों में बंद है, तो यही तो और होता है। अब वे सारे बंद है, उन्हें भागने कहाँ दिया, सारे बंद है। यही हाल यहाँ होगा। ये ढूंढे नहीं मिलने के, जनता बहुत गुस्से में है। ये तो उस दिन जब ट्रैक्टर लेकर दिल्ली गए, ये उन्होंने बहका दिया कि लाल किले पे चल जाओ। अगर ये उस दिन पार्लियामेंट की तरफ को कर देते, वो तो 26 जनवरी थी, नहीं तो 25 लाख आदमी थे, ये सारा का सारा काम उसी दिन निपट जाता केस। ये निपटेगा।
चूक चूक रह गई थोड़ी।
और रहेगी चूक।
हाँ।
और रहेगी।
इस बार पूरी
अब तैयारी है जनता की, चिंता ना करो तुम।
तो क्या फिर एक बड़े आंदोलन की शुरुआत है?
अब हो जाएगा, ये नहीं कह रहे छेंट करने से और करने दो कुछ।
अच्छा।
होगा जरूर।
तैयार बैठे?
हाँ, तैयार बैठे।
की ते 26 जानेवारीला अमकं होतं, फलानं होतं, लाल किल्ल्यावर घालायच्या ऐवजी संसदेक पार्लमेंट झालं असतं तर तेव्हाच विषय संपला होता. म्हणजे ह्या माणसाला बांगलादेशची परिस्थिती भारतात करायची आहे आणि नरेंद्र मोदींचं जे काही लोकांनी निवडून आलेलं सरकार याला घालवायचे, याला जेलमध्ये उचलून फेकला पाहिजे. अशा राजद्रोही, देशद्रोही माणसाला रस्त्यावर चालण्याची सुद्धा एक मिनिट सुद्धा सरकारने किंवा न्यायालयाने मुभा दिली नाही पाहिजे. असे लोक रोज उठून गरळ ओकत असतात, विष ओकत असतात. केंद्र सरकारने आणि गृह मंत्रालयाने ह्या माणसावर कडक कारवाई केली पाहिजे. याला जेलमध्ये फेकून याचं चांगलं थोबाड रंगावलं पाहिजे. हे काही बोलायचं म्हणजे कुठली परिस्थिती कुठं लावायची? विरोध तुम्ही देशाच्या पंतप्रधानाचा करायचा, तुमचा पार्लमेंट आणि लोकशाही तुमचं कमीत कमी आपण बोलतो काय आणि आपण ज्या गोष्टीचं भांडवल करून प्रचार केलाय, काँग्रेसनी केला असेल किंवा अजून कुठल्या या सगळ्या लोकांनी केला असेल, यांचं एक थोबाड सुद्धा उचकलं नाही की ह्या राकेश टिकैत नीचपणाने ट्विट करतोय किंवा व्हिडिओ करतोय आणि पार्लमेंट का मोर्चा वळवायला पाहिजे होता आणि तेव्हाच ते संपलं असतं. आता यांना तानाशाह दिसत नाही, आता यांना लोकशाही दिसत नाही आणि अशा माणसाचं समर्थन करताना आपण देशामध्ये लोक पाहतोय. ही खरी शोकांतिका आहे, हा खरा गंभीर प्रश्न आहे. याच्या बाबतीत भारतीय जनतेने किंवा भारतातील नागरिकांनी विषय या सगळ्या गोष्टीची चर्चा केली पाहिजे की तुम्ही एखाद्या माणसाचा विरोध करता करता किंवा एखाद्या पक्षाचा विरोध करता करता देशाचा विरोध करायला लागले आणि देशामध्ये असलेली शांतता भंग करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे मोर्चे काढणार, शेतकऱ्यांच्या नावाखाली तुम्ही देशातील रस्ते अडवणार आणि जे काही इथं लोक व्यवस्थितपणे गुण्या गोविंदाने भाईचाऱ्याने राहत असतील त्याच्यामध्ये तुम्हाला विष पेरायचे आणि देशाचं विभाजन करायचे, या सगळ्या गोष्टीचा ब्रेक सरकारने योग्य त्या वेळी लावला पाहिजे. इतकंच आपलं म्हणणं राहील. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.